नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. 12च्या election special बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना मोठा वेग आलाय. अनेक प्रभागांमध्ये उमेदवारांची संख्या कमी करण्यासाठी पक्षांतर्गत बैठकांचं सत्र सुरू आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेला 90 जागा मिळाल्यात. eknath shinde यांच्याकडून 90 जागांवर उमेदवार जाहीर करण्यात आले असले तरी 35 जणांनी नाराज होत बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केलेत. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे eknath shinde यांच्या शिवसेनेचे वरिष्ठ नेते नाराजांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. उर्वरित जागांचा तिढा सोडवण्यासाठी महायुतीच्या नेत्यांमध्ये बैठकांचं सत्र आणि मध्यरात्रीपर्यंत खलबतं होताना दिसतात. अशातच युतीची तिसरी बैठक शुक्रवारी eknath shinde यांच्या ठाण्याच्या घरी पुन्हा एकदा पार पडली. या बैठकीला eknath shinde, श्रीकांत शिंदे, उदय सामंत, भाजप नेते रवींद्र चव्हाण, निरंजन डावखरे, नरेश म्हस्के आदी उपस्थित होते. Shivsena शिंदे गट मुंबईतील 90 जागांवर निवडणूक लढवतोय. महायुतीमध्ये भाजपसोबत जागा वाटपाचा तिढा सुटला असून भाजप 137 जागांवर लढणार आहे. शिवसेनेची 90 उमेदवारांची यादी देखील समोर आली आहे. उपमुख्यमंत्री शिंदेंनी दिलेला शब्द मान्य असून ठाण्याच्या पॅनलमध्ये Shivsena आणि भाजप एकत्र लढणार असल्याचं शिंदेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक राजेंद्र साप्ते यांनी म्हटलंय. eknath shinde आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाल्यानं नाराजी दूर झाल्याची माहिती त्यांनी दिली. भाजपच्या वॉर्ड 173 मधील not reachable Datta Keluskar यांनी व्हिडिओ शेअर केलाय. आता आरपारची लढाई असं म्हणत केळुसकर बंडखोरीवर ठाम आहेत. शिवसेनेच्या पूजा कांबळे प्रभाग क्रमांक 173 मधून अधिकृत उमेदवार असून दत्ता केळुसकर यांच्या पत्नीनं भाजपच्या एबी फॉर्मवर अर्ज भरलाय. सध्या भाजपकडून केळुसकर यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. Shivsena ठाकरे गटाकडून पक्षाच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जुना व्हिडिओ ट्विट करण्यात आला असून यामुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आलंय. या व्हिडिओमध्ये अजित पवार शिवसेनेचा इतिहास सांगताना म्हणतायत की प्रबोधनकार ठाकरे यांनी मराठी माणसासाठी शिवसेनेची मुहूर्तमेढ रोवली. uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे याची नेमणूक ही बाळासाहेब ठाकरे यांनीच केली होती असं अजित पवार यांनी भाषणात म्हटलंय. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी अजित पवारांकडून बंडखोरांना संपर्क केला जातोय. 10 ते 12 बंडखोर अजित पवारांच्या भेटीसाठी दाखल झालेत, तर आणखी 15 बंडखोर उमेदवारांना अजित पवारांनी निरोप पाठवलेत. शेवटच्या क्षणापर्यंत बंड थंड करण्यासाठी अजित पवारांचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबईत ठाकरे बंधूंची युती झाल्यामुळे मराठी माणसाची ताकद वाढणार, दोन्ही पक्षांना फायदा होणार अशी चर्चा सुरू असताना मनसेसाठी धक्का देणारी बातमी समोर आली आहे. वांद्रे येथील मनसेच्या बालेकिल्ल्यात पक्षाला मोठं खिंडार पडलंय. प्रभाग क्रमांक 97 आणि 98 मधील तब्बल 11 प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिलेत. uddhav thackeray यांच्या मशाल चिन्हावर उमेदवार रिंगणात उतरवल्यानं पक्ष निर्मितीपासून निष्ठावंत राहिलेले मनसैनिक नाराज झालेत. यातूनच त्यांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. चांदिवलीत ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसलाय. ठाकरेंच्या 3 शाखा प्रमुखांनी राजीनामे दिलेत. निष्ठावंतांना डावलून बाहेरील आयात उमेदवारांना उमेदवारी दिल्यामुळे प्रभाग क्रमांक 161, 159 आणि 157 इथल्या शाखा प्रमुखांनी राजीनामा दिल्याचं समजतंय.
उमाकांत भांगिरे, प्रशांत नलगे, बाळकृष्ण गटे अशी राजीनामा देणाऱ्या शाखा प्रमुखांची नावं आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या मुख्य उपस्थितीत उद्या सायंकाळी वरळी येथील NRCI डोममध्ये मेळावा होणार आहे. या मेळाव्याद्वारे ते मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडतील. मुंबईच्या विकासाचे भाजप शिंदे सेनेचे व्हिजन फडणवीस शिंदे या मेळाव्यात मांडणार आहे. भाषणामध्ये ते ठाकरे बंधू आणि काँग्रेसला प्रामुख्याने लक्ष्य करतील अशी शक्यता आहे. वरुण सरदेसाई आज कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत. MIG club Vandre इथं मेळावा पार पडणार आहे. मेळाव्याला अनिल परब देखील उपस्थित राहणार असून शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उमेदवार देखील उपस्थित राहणार आहेत. मालेगाव महापालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर सर्वच पक्षाच्या उमेदवारांच्या नावांची यादी समोर आली आहे. या यादीनुसार शहरातील जवळपास सर्वच प्रमुख पक्षांनी उमेदवार निवडताना कुटुंबातील सदस्यांना प्राधान्य दिल्याचं दिसतंय. अपवाद वगळता सर्वच पक्षांमध्ये घराणेशाहीतच तिकीट देण्यात आली असून पत्नी, मुलगा, भाऊ, वहिनी, सून, नातू, पुतण्या अशा नातलगांचा या यादीमध्ये समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका अजित पवार राष्ट्रवादी स्वबळावर लढणार आहे अशी घोषणा खासदार सुनील तटकरे यांनी केली आहे. नगरपालिका निवडणुकादरम्यान महायुतीनं राष्ट्रवादीला विश्वासात न घेतल्याचा अनुभव आल्यानं हा निर्णय घेतल्याचं तटकरे यांनी स्पष्ट केलंय. आगामी निवडणुकीमध्ये यश मिळवणार असल्याचा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. जालना महापालिका निवडणुकीसाठी दाखल उमेदवारी अर्ज मागे घेण्यास प्रारंभ झाला असून आज अंतिम मुदत आहे. प्रारंभीचे 3 प्रभाग वगळता इतर 13 प्रभागातून गुरुवारी 44 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. उमेदवारी अर्ज घेण्याच्या अंतिम दिवशी म्हणजे आज किती जण निवडणुकीतून माघार घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये Shivsena शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र जंजाळ यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मोठा दिलासा दिलाय. जंजाळ यांच्या उमेदवारी अर्जावर घेण्यात आलेला लेखी आक्षेप सुनावणीनंतर फेटाळून लावण्यात आला असून त्यांचा अर्ज आता वैध ठरलाय. या निर्णयामुळे जंजाळ यांचा निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झालाय. नागपूर महापालिका निवडणुकीत कर्तव्यात बेजबाबदारपणा दाखवणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. निवडणूक प्रशिक्षणाचे आदेश स्वीकारण्यास नकार देणाऱ्या विविध शाळांच्या 4 मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल करण्याचं पालिकेने आदेश दिलेत. निवडणूक काळात कोणताही बेजबाबदारपणा आणि अडथळा खपवून घेतला जाणार नाही असे स्पष्ट संकेत मनपा आयुक्तांनी दिलेत. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.